बघू शकाल मुंबई स्पेशल वडापाव इथे बनवून रेडी झालेला आहे. सर्व तुम्हाला याची डिटेलमध्ये मी साहित्य आणि डिटेलमध्ये तुम्हाला रेसिपी सांगितलेली आहे. तुम्ही बघू शकाल किती छान यम्मी असा वडापाव इथे बनवून झालेला आहे. चिंचेची चटणी रेसिपी आपल्या चॅनलवरती ऑलरेडी आहे आणि कोथिंबीरची पण चटणी आहे. वडापाव तुम्ही बघू शकाल, वा मस्तच. नमस्कार मंडळी, साधना's फूडी कुकिंग रेसिपी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप छान मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवत आहोत छान यम्मी टेस्टी असा मुंबई स्पेशल वडापाव. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण बनवत आहोत छान मुंबई स्पेशल वडापाव. इथे मी 6 बटाटे घेतलेले आहेत, 5 मोठे आणि एक छोटा इटुकला पिटुकला. मी स्वच्छ बटाटे धुवून घेतलेले आहेत. तर आपण बटाटे कट करून घेऊया आणि कुकरमध्ये आपण 4 शिट्ट्या काढून घेऊया. तर मी इथे सर्व बटाटे कट करून घेते. तर तुम्ही बघू शकाल इथे मी छान बटाटे असे कट करून घेतलेले आहे आणि छोटा बटाटा तसाच राहू दिलेला आहे. तर आपण कुकरमध्ये सर्व बटाटे घालून घेऊया आणि पाणी टाकून आपल्याला 4-5 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. बटाटे भिजतील इतपत आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे आणि झाकण लावून आपण 5 शिट्ट्या काढून घेणार आहोत. तर आज आपण मुंबई स्पेशल वडापाव बनवत आहोत. तर सुकी चटणी आणि कोथिंबीरची चटणीसोबत छान वडापावची रेसिपी बघणार आहोत. तर एका साईडला आपण कुकर ठेवूया आणि एका साईडला आपण कोथिंबीरची चटणी बनवून घेऊ. कोथिंबीरची चटणी बनवून घेऊया. तर इथे मी थोडे शेंगदाणे घालून घेते. तुम्ही शेंगदाण्याचं कूट घातलं तरीही चालेल. 2 हिरव्या मिरच्या घालून घेऊया. स्वच्छ कोथिंबीर साफ करून धुवून घेतलेले आहे, ते घालून घेतलेले आहे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. अर्धा चमचा साखर घालून घेऊया आणि अर्ध्या लिंबाचा रस इथे पिळून घालायचा आहे. तुम्ही बघू शकाल. थोडं पाणी घालून घेऊया आणि मिक्सरला आपण ही चटणी छान बारीक करून घेऊया. तर तुम्ही बघू शकाल छान कोथिंबीरची चटणी इथे बनवून रेडी झालेली आहे. तर आपण लिंबू टाकतो त्यामुळे छान कोथिंबीरचा रंग हिरवागार असा राहतो आणि थोडी साखर टाकल्यामुळे छान अशी टेस्ट येते. आपण काढून घेऊया. तर तुम्ही बघू शकाल किती छान हिरवीगार अशी कोथिंबीरची चटणी बनवून रेडी झालेली आहे. तर वडापावचा मसाला बनवायचा आहे. यासाठी मी इथे मिक्सरचा पॉट घेतलेला आहे. याच्यामध्ये आपण 10-12 लसूणच्या पाकळ्या आणि आलं घालून घेऊया.
7-8 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि थोडी कोथिंबीर. मिक्सरला आपण पाणी न टाकता छान वाटून घेऊया. तुम्ही बघू शकाल छान आपण हे वाटण करून घेतलेलं आहे, पेस्ट करून घेतलेली आहे. इथे उकळून झालेले आहेत, मी याची साल काढून घेतलेली आहे. तर आपल्याला आता बटाटे स्मॅश करून घ्यायचे आहे. इथे मी पावभाजी स्मॅशर घेतलेला आहे, तर आपण असे स्मॅश करून घेऊया. जास्त बारीक वगैरे करून घ्यायची काहीच गरज नाही आहे, थोडं जाडसरच आपल्याला ठेवायचं आहे बटाट्याचं मिश्रण. तर याप्रमाणे आपण छान सर्व बटाटे मॅश करून घेऊया. तर तुम्ही बघू शकाल ह्या पद्धतीने मी छान मॅश करून घेतलेले आहेत बटाटे. जास्त जाडसर जाडसर नको आणि बारीकही नको, या पद्धतीने मिक्स करून घेतलेला आहे. फोडणी करून घेऊया. तुम्ही बघू शकाल इथे मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. तेल गरम झालेलं आहे, तर 1 चमचा मोहरी घालून घेऊया. 1 चमचा जाडसर धने घालून घ्यायचे आहेत. 10-12 कढीपत्त्याची पाने, आलं लसूण हिरव्या मिरचीची पेस्ट घालून घेऊया. बघू शकाल फोडणी छान परतून झालेली आहे आपली. तर इथे पाव चमचा हळद घालून घेऊया आणि 1 चमचा धनिया पावडर. सर्व मिश्रण छान मिक्स करून घेऊया आणि ही फोडणी आपल्याला बटाट्यामध्ये ओतून घ्यायची आहे. बटाट्याच्या मिश्रणामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया. 1.5 चमचा मी इथे मीठ घालून घेते. आपण जी फोडणी केलेली आहे ती फोडणी ओतून घेऊया बटाट्यामध्ये. सर्व फोडणी छान मिक्स करून घेऊया. भरपूर अशी कोथिंबीर स्वच्छ धुवून कट करून घेतलेली आहे ते घालून घेऊया. आणि मिश्रण गरम आहे तर चमच्याने छान मिक्स करून घेऊया सर्व मिश्रण. मिश्रण इथे गार झालेलं आहे, तर आपण हातानेच सर्व मिश्रण या पद्धतीने मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकाल. आणि याचे छोटे छोटे असे गोळे करून घेऊया. डिश घेतलेली आहे, बटाटा वड्याचे गोळे आपण बनवून घेऊया आधी. म्हणजे बटाटे वडे तळताना पटापट असे बटाटे वडे आपले तळून होतात. तुम्ही तुमच्या आवडीनुसार बटाटे वडे इथे बनवून घेऊ शकता, लहान मोठे. आणि खूप टेस्ट छान झालेली आहे आपल्या बटाटे वड्यांची. तिखट मीठ एकदम प्रमाणसर आहे. तर तुम्ही ह्या पद्धतीने नक्कीच बनवून बघा.
मुंबई स्पेशल गोल आणि थोडं याला प्रेस करून असा चपटा करून घ्यायचा आहे, म्हणजे तळताना खूप भारी तळल्या जातात आणि पावमध्येही छान वडा बसतो. त्याप्रमाणे ह्या पद्धतीने असे सर्व बटाटे वडे मी करून घेते. तुम्ही बघू शकाल आपले सर्व बटाटे वडे इथे बनवून झालेले आहेत. तर आपण साईडला ठेवूया आणि बेसन पीठ भिजवून घेऊया वरच्या स्टफिंगसाठी. तर मी इथे 3 वाट्या बेसन पीठ घेतलेलं आहे. याच्यामध्ये आपण थोडी हळद घालून घेऊया आणि चवीनुसार म्हणजेच अर्धा चम्मच मी इथे मीठ घालून घेते. बेसनाच्या आवरणासाठी जेवढं लागेल त्याचप्रमाणे मीठ घालून घेतलेलं आहे. आणि सर्व हे सुक्कं मिश्रण, ड्राय मिश्रण आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकाल या पद्धतीने सर्व मिश्रण मी मिक्स करून घेते. हळद तुम्ही नाही घातली तरीही चालेल, ऑप्शनल आहे, पण मी थोडी किंचित घातलेली आहे. आणि आता आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून सर्व पीठ आपल्याला बेसनाची भजी आपण बनवतो तर त्या भजीप्रमाणे छान घट्टसर असं पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. सर्व बेसन पीठ थोडं थोडं पाणी टाकून भिजवून घेते. तुम्ही बघू शकाल इथे आपलं बेसन पीठ छान भिजवून झालेलं आहे. तर आपण 10 मिनटं रेस्ट करायला ठेवूया आणि बटाटे वडे तळून घेऊया. त्याआधी आपल्याला एक सिक्रेट अशी चटणी बनवायची आहे, तर ती ड्राय चटणी आपण सुकी चटणी बनवून घेऊया. तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल तापत आहे तोपर्यंत आपण इथे बेसन घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण म्हणजे चिमूटभर असा खायचा सोडा बेसनामध्ये घालून घ्यायचा आहे आणि मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकाल या पद्धतीने. आणि बटाटे वडे तळण्याच्या आधी आपल्याला छान याची क्रिस्पी क्रंची असे फिक्के भजी बनवायचे आहेत चटणीसाठी. तर चला तर मग आपण तेल आधी चेक करून बघूया गरम झालं का ते. तर तुम्ही बघू शकाल छान आपली एक भजी वरती आलेली आहे, त्यामुळे तेल आपलं छान गरम झालेलं आहे. तर आपण छान अशी भजी तळून घ्यायची आहेत. आपल्याला क्रंची क्रिस्पी अशी भजी तळून घ्यायची आहे. तुम्ही भजी करू शकता किंवा असे गोल गोल असे शेवही करू शकता, कारण आपल्याला क्रंची पाहिजे, चटणी बनवायची आहे त्यासाठी. गॅसचा पावर आपल्याला मीडियमच ठेवायचा आहे.
तर एका साईडने झालेले आहेत, आपण दुसऱ्या बाजूने पलटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकाल या पद्धतीने. आणि छान क्रंची क्रिस्पी असे तळून घ्यायचे आहेत भजे किंवा या पद्धतीचे असे शेव. तर तुम्ही बघू शकाल छान या पद्धतीने तळून झालेला आहे आणि तेल आपण एकदम निथरून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकाल. तर मी डिशमध्ये काढून घेते आणि परत आपल्याला भजी असे बनवून घ्यायचे आहेत. तर मी भजीपेक्षा हेच इझी पडतं, त्यामुळे बनवून घेते ह्याप्रमाणेच, म्हणजे लवकर तळल्या पण जातात आणि लवकर होऊन येतात. ही पण भजी झालेली आहे, छान आपण डिशमध्ये काढून घेऊया. आपण छान अशी भजी बनवून घेतलेली आहेत, तर ती मोकळी करून घ्यायची आहेत आपल्याला. तुम्ही बघू शकाल ह्या पद्धतीने असं सर्व वेगवेगळं भजी आपल्याला ही करून घ्यायची आहे. अशीच तुम्ही खाल्ली तरी खूप मस्त यम्मी अशी लागतात ही. तर आता काय करायचं, इथे मिक्सरचा पॉट घेतलेला आहे मी, तर याच्यामध्ये आपण हे सर्व भजी घालून घेऊया. याच्यामध्ये 5-6 लसूणच्या पाकळ्या घालून घ्यायच्या आहेत, अर्धा चमचा मीठ घालून घ्यायचं आहे चवीनुसार, 1 चमचा लाल तिखट घालून घ्यायचं आहे आणि आपण मिक्सरला जाडसरच आपण फिरून घेऊया. तर इथे आपली सुकी चटणी बनवून रेडी आहे. बघू शकाल किती छान मस्त अशी. तुम्ही बघू शकाल मुंबई स्पेशल वडापावसाठी आपली ही सुकी चटणी, लसूणची सुकी चटणी बनवून रेडी आहे. चला तर मग आता आपण बटाटे वडे तळायला घेऊया. कोथिंबीरची चटणी आपली बनवून झालेली आहे आणि चिंचेची चटणी ऑलरेडी आपल्या रेसिपी चॅनलवर आहे आणि कोथिंबीरची चटणी पण आहे, पण मी तुम्हाला कोथिंबीरची चटणी दाखवली आणि ही चटणी आज आपण बनवलेली आहे इथे. चला तर मग आपण बटाटे वडे तळायला घेऊया. तर आपण तेल गरम करायला परत ठेवलेलं आहे आणि इथे बटाटे वडे छान तळून घेऊया. आता आपली चटणीही झालेली आहे कोथिंबीरची आणि सुकी चटणी. तर या पद्धतीने बटाटे वडे तळून घेऊया. तुम्ही बघू शकाल तेलामध्ये बसतील एवढे आपण बटाटे वडे तळून घ्यायचे आहेत. असा अलगदच बटाटा वडा घालून घ्यायचा आहे, म्हणजे एक्स्ट्राचं बेसन जे शिल्लकचं बेसन असतं तेही त्याच्यामध्ये पडणार नाही, याची काळजी घेऊया. तुम्ही बघू शकाल असा लगेच बटाटा वडा घातल्यानंतर हात काढून घ्यायचा आहे, म्हणजे जास्तीचं बेसन बटाट्या वड्याला लागणार नाही, पाहिजे तेवढंच लागणार. तुम्ही बघू शकाल ह्या पद्धतीने.
की असे साधी भजीच खूप बनतात, कारण त्यांच्या हातून बेसन खूप पडतं, त्यामुळे ही ट्रिक तुम्ही नक्की वापरा. तुम्ही बघू शकाल मी कसे बटाटे वडे तळते ते. टाकून लगेच हात काढून घ्यायचा आहे. गॅसचा पॉवर आपल्याला मीडियम ठेवायचा आहे आणि छान बटाटे वडे तळून घेऊया. तुम्ही बघू शकाल मस्त, वा सुगंध तर एक नंबर येत आहे मंडळी. आणि माझ्या हातचे बटाटे वडे, पावभाजी हे दोन्ही पदार्थ खूप फेमस आहेत. कुठेही मी गेली तरी हे पदार्थ मलाच बनवावे लागतात, माझ्या हातचे फेमस आहेत. त्यामुळे तुम्ही ही रेसिपी नक्की बनवा आणि सांगा कसे झाले ते. आणि अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, चॅनलला लाईक आणि शेअर करा. आपल्या रेसिपीज कशा वाटतात हे मला नक्की सांगा. चला तर मग बटाटे वडे छान आपले तळून झालेले आहेत, तुम्ही बघू शकाल. चला मग बटाटे वडे आपण छान डिशमध्ये काढून घेऊया. तेल पूर्णपणे निथरून घ्यायचं आहे आपल्याला ह्या पद्धतीने आणि डिशमध्ये बटाटे वडे काढून घेऊया. तुम्ही बघू शकाल किती मस्त असे बटाटे वडे आपले झालेले आहेत. तर मुंबईला हा बटाटा वडा वडापाव खूप फेमस आहे. आणि तुम्ही बघू शकाल आपली ही अशी बेसनाची भजी एकदम कमी म्हणजे काहीच नाही ह्याप्रमाणेच झालेली आहे. अजिबातही एक्स्ट्राचं बेसन याच्यामध्ये जात नाही. हळूवार टाकून द्यायचं आहे आणि लगेच हात खाली घेऊन घ्यायचा आहे, म्हणजे एक्स्ट्राचं बेसन पडत नाही. तुम्ही बघू शकाल ह्या पद्धतीने माझ्या हातात भरपूर बेसन आहे, पण अजिबातही बेसन एक्स्ट्राचं जात नाही. तुम्ही बघू शकत आहात. अजून एक बटाटा मी टाकूनच घेते, म्हणजे भरपूर तेल आहे तर तेल पण आपलं वेस्ट जात नाही आणि पदार्थ पण जास्तीचं तळला जातो. आणि इथे साईडला मी मिरचीला कट दिलेला आहे आणि ह्या पण आपल्याला टाकून घ्यायच्या आहेत, म्हणजे साईडला ह्या पण तळल्या जातात, एक्स्ट्रा साईडला नंतर तळायची गरज नाही. तुम्ही बघू शकाल एका साईडने बटाटा वडा छान झालेला आहे. तर आपण दुसरी बाजू पलटून घेऊया आणि मिरचीला कट करा, नाहीतर मग फुटेल मिरची. गॅसचा पावर आपल्याला मीडियम ठेवायचा आहे. तळून झालेले आहेत. आधी आपण मिरच्या काढून घेऊया डिशमध्ये आणि बटाटे वडे पण झालेले आहेत, ते पण काढून घ्यायचे आहेत या पद्धतीने.
तुम्ही बघू शकाल गरम गरम असे मस्त बटाटे वडे आपले इथे तळून झालेले आहेत. मस्त मुंबई स्पेशल असा वडापाव इथे बनवून रेडी झालेला आहे. तुम्ही बघू शकाल असा वडापाव इथे बनवून झालेला आहे. खूप टेस्टी आणि यम्मी असा लागतो. तुम्ही नक्की बनवून बघा. चला तर मग आपण वडापाव बनवून घेऊया. तर इथे पाव कट करून घेतलेले आहे. तर आपल्याला सर्वात आधी इथे अशी चिंचेची चटणी लावून घ्यायची आहे. तुम्ही तुमच्या टेस्टनुसार कमी जास्त लावून घेऊ शकता. थोडीच लावायची आहे, नाहीतर मग वडापाव लगेच नरम पडतो. तर या पद्धतीने छान मस्त चटणी लावून घेऊया आणि सुकी चटणी अशी वरून स्प्रेड करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकाल. आणि बटाटा वडा असा आपल्याला मधीच ठेवायचा आहे आणि याला पॅक करून घ्यायचा आहे. तर इथे छान असा ठेवून देऊया बटाटा वडा. चला तर मग तिन्हीही बटाटे वडे मी याच पद्धतीने बनवून घेते. तुम्ही बघू शकाल खूप टेस्टी आणि खूप यम्मी असा लागतो. असे छान यम्मी टेस्टी असे वडापाव इथे आपले बनवून रेडी झालेले आहे. आणि वरून छान आपण मस्त वरून छान तळलेली मिरची ठेवूया वडापाववरती. तुम्ही बघू शकाल यम्मी टेस्टी असा आपला वडापाव इथे बनवून रेडी झालेला आहे. आणि गार्निशिंगची गरजच नाही आहे, पण आपण कोथिंबीर थोडी घालून घेऊया, म्हणजे छान यम्मी असं टेक्चर दिसेल. तर तुम्ही बघू शकाल आपला वडापाव बनवून येथे रेडी झालेला आहे.
साधना, आज काय स्पेशल?
Mumbai special vada pav. तर खूप छान यम्मी असा वडापाव आपला इथे बनवून झालेला आहे. तुम्ही बघू शकाल कलर, टेक्चर. दोन प्रकारच्या इथे मी चटण्या दाखवलेल्या आहेत, कोथिंबीर चटणी आणि एक सुकी चटणी. तर तुम्ही या पद्धतीने वडापाव बनवून बघा. खूप पटापट झटपट असा वडापाव होतो आणि मुंबई स्पेशल वडापाव आहे. तर तुम्ही नक्कीच बनवून बघा, खूप टेस्टी असा लागतो आणि माझ्या हातचा तर खूप फेमस असा आहे. तर तुम्ही ही रेसिपी नक्की बनवून बघा. जर तुम्हाला वडापावची रेसिपी आवडली असेल तर साधना's फूडी कुकिंग रेसिपी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्त राहा आणि मस्त खा आणि स्वतःची काळजी घ्या. मी तुम्हाला वडापाव एक टेस्ट करून दाखवतेच. मस्त मिरची तळलेली आहे. वा, मस्त असा वडापाव घ्यायचा आणि वडापावच्या स्टाईलनेच वडापाव खायचा. कमाल, एकच नंबर झालेला आहे मंडळी, नक्की बनवून बघा.